महाराष्ट्र महाराष्ट्र न्यूज न्यूज जागा विचारांची दिशा नव्या महाराष्ट्राची आपण पाहत महात्मा ज्योतिबा पा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत ऑपरेशन करून देखील रुग्णाच्या नातेवाईकांची आर्थिक फसवणूक करणाऱ्या येवले शहरातील प्रसिद्ध अनिरुद्ध मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर तुषार साळुंखे यांच्या विरुद्ध आय पी सी कलम चारशे वीस प्रमाणे प्रक्रिया करण्याचे आदेश मे एवला न्यायालयाने पोलिसांना दिल्याने वैद्यकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे नसीर शेख बशीर यांनी या प्रकरणी आरोग्य खात्यामार्फत सखोल चौकशी करण्याची मागणी करत न्यायालयात धाव घेतली होती या प्रकरणी ब्रिक्स मानवाधिकार मिशन आणि अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघटनेच्या वतीने देखील एवला तहसीलदारांना निवेदन देऊन चौकशीची मागणी करण्यात आली आहे कारवाई न झाल्यास राज्यव्यापी आंदोलन छेडण्याचा इशारा दिलाय सदर हॉस्पिटलमध्ये आईचे शासकीय योजनेतून उपचार करून देखील माझ्याकडून पैसे वसूल करण्यात आल्याचा आरोप त्यांनी केला आहे ही शासनाची दिशाभूल व आर्थिक फसवणूक होत असल्याने आपण एवला न्यायालयात दाद मागितली होती फौजदारी चौकशी अर्ज क्रमांक दोनशे अठ्याहत्तर ऑब्लिक वीस चोवीसनुसार मे कोर्टाने कागदपत्राची शहानिशा आणि पडताळणी करून सदर डॉक्टर विरोधात आयबीसी कलम चारशे वीस प्रमाणे प्रक्रिया करण्याचे आदेश एवला पोलिसांना दिले आहे सदर हॉस्पिटल मध्ये रुग्णांची सुरू असलेली लूट थांबवावी महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना बंद करावी अशी मागणी पीडित नसीर शेख बशीर यांनी केली आहे जी डी नाईन न्यूज महाराष्ट्रासाठी गजानन देशमुख एवला नमस्कार आम्ही अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती तथा ब्रिक्स ह्युमन राईट मिशन या दोन्ही संघटनेच्या वतीने या ठिकाणी येवला तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो होतो निवेदनाचा विषय असा होता की येवला तालुक्यातील जे Uh, अनिरुद्ध मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटल आहे या मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटलमध्ये शासनाची जी महात्मा फुले जनआरोग्य योजना आहे या योजनेमधून जे उपचार केले जातात किंवा यो या योजनेमधून जे रुग्णांना उपलब्ध निधी उपलब्ध करून दिला जातो तर त्यासाठी काही रुग्णांनी त्या ठिकाणी त्या ठिकाणी या हॉस्पिटलमध्ये गेले होते मात्र उप, गेले या उप उपचारासाठी गेले असताना या ठिकाणी या डॉक्टरांनी जनआरोग्य योजनेचे तर पैसे तर लाटलेच लाटले परंतु या संबंधित पेशंटकडूनसुद्धा या उपचाराचे पैसे या ठिकाणी घेतल्याचं आढळून आलेलं आहे म्हणून सन्माननीय मे न्यायालयाने या डॉक्टरांना चारशे वीस अन्वे गुन्हा दाखल करण्याची नोटीस जारी केलेली आहे मात्र अद्यापही या डॉक्टरांवरती या हॉस्पिटलवरती कुठली चौकशी झाली नाही व अजूनही या डॉक्टरांवरती गुन्हा दाखल झालेला नाही या संदर्भात आम्ही सन्माननीय तहसीलदार साहेब आबा महाजन यांच्याकडे आलो होतो आणि यांना आम्ही विनंती केली की संबंधित विषयाची यांना सखोल आम्ही माहिती दिली व सांगितलं की आपण संबंधित या विषयी तात्काळ दखल घ्यावी व संबंधित जे अनिरुद्ध हॉस्पिटल आहे यांची वाली तातडीने चौकशी लावावी आणि जे दोषी आहे दोषींवर त्वरित कार्यवाही करण्यात यावी व त्यांना न्याय मिळवून द्यावा अशी आम्ही या ठिकाणी तहसीलदार साहेबांना विनंती केली आहे तसेच आमच्या आंदोलनाची दखल घेतली नाही तर या ठिकाणी आम्ही राष्ट्रीय अध्यक्ष आमचे प्रदीप पाटील खंडापूरकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली प्रदेशाध्यक्ष जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आम्ही राज्यव्यापी तीव्र आंदोलन करणार आहोत याची सर्वांनी नोंद घ्यावी असं या ठिकाणी जाहीर करतो जय जय हिंद महाराष्ट्र मी माझे आईला ऑपरेशनसाठी अनिरुद्ध मल्ट अनिरुद्ध हॉस्पिटलमध्ये दाखल केलेले होते सदरचे ऑपरेशन महात्मा फुले जन आरोग्य योजनेतून मोफत दिनांक सव्वीस एक दोन हजार चोवीस रोजी करण्यात आला योजनेतून मोफत ऑपरेशन झालेले असताना डॉक्टर पुसळ साडुंके यांनी माझ्याकडून विविध कारणांनी पैसे घेतले रोख आणि ऑनलाईन आईला बरे वाटत नसताना दिनांक एकोणतीस एक दोन हजार चोवीस रोजी पेशंटला डिस्चार्ज करण्यात आले याबाबत मी विचारणा केली असताना मला अरेरावी करण्यात आली शेवटी आईला आईचा मृत्यू झाला न्यायसाठी मला कोर्टात जावे लागले मान्य येवला कोर्टाने काग कागदपत्राच्या आधाराने डॉक्टर तुषार साडुंके यांच्या विरुद्ध आय पी सी क्रम चारशे वीस अन्वे गुन्हा दाखल करण्याचे आदेश येवला पोलिसांना दिलेले आहेत सदरचे सदर, सदर हॉस्पिटलमध्ये सुरू असता असलेले महात्मा जन आरोग्य योजना बंद करावी योजनेअंतर्गत झालेले सर्व ऑपरेशन चौकशी करण्यात यावी अशी माझी विनंती आहे